नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ना नेता ना पक्ष, धनगर आरक्षण हेच लक्ष म्हणत जतमध्ये धनगर आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन. जत तालुका धनगर समाजाच्या वतीनं राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराणा प्रताप चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनावेळी पाऊस आल्यानंतरही आंदोलक पावसामध्ये घोषणा देत होते. यामध्ये युवा नेते विक्रम ढोणे, संतोष मोटे, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, शंकर वगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, कुंडलिक दुधाळ, सचिन मदने, निलेश बामणे, अशोक बन्नेनवर, जिल्हा बँक संचालक राम सरगर, योगेश एडके, योगेश वनमाने, आबा खांडेकर, बंटी दुधाळ, पडळकर, किसन टेंगले, उत्तम महारनूर, विलास काळे, राजू मोटे, रमेश देवर्षी, भाऊसू दुधाळ, तानाजी कटरे यांच्यासह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आंदोलनाला पाठिंबा देत मी धनगर समाजाच्या प्रश्नांसोबत असून मी दोन वेळा अधिवेशनामध्ये धनगर समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारचे लक्ष वेधून घेतले असून यापुढेही धनगर समाजासोबत आहे असं आंदोलकांना आश्वासन दिले. प्रशासनाच्या वतीनं नायब तहसीलदार श्री धोडमाळ यांनी निवेदन स्वीकारले. त्यानंतर आंदोलनाची सांगता झाली. आंदोलनामुळे वाहनाच्या दोन्ही बाजूला रांगा लागल्या होत्या.
ज्या धनगर समाजाला एसटीतनं आरक्षण मिळण्यासाठी जे काही धनगर बांधव आज पंढरपूर, त्याचबरोबर पाच सहा ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी समस्त धनगर समाज आज जत तालुक्यातला इथं रस्त्यावर उतरलेला आहे. आणि एक जत तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी या धनगर समाजाच्या मागणीसाठी जे काही उपोषण चाललंय त्याला पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. आणि जे आज धनगर आणि धनगड या दोन शब्दातला जो काही फरक आहे त्याची समस्त धनगर समाज या ठिकाणी त्याची न्यायालयीन लढाई लढतोय. पण आज ज्या काही प्रशासनाच्या माध्यमातून कारण इथं केंद्र सरकार असू दे, राज्य सरकार असू दे, त्या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट करून या ठिकाणी या धनगर समाजाच्या बाजूनं जो काही न्यायालयात म्हणणं मांडायचं होतं ते मांडणं गरजेचं आहे. ते लवकरात लवकर शासन, राज्य शासन आणि केंद्र शासन या ठिकाणी आपलं म्हणणं मांडेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या धनगर आणि धनगड समाज शब्दांमुळं आज या धनगर समाज हा आमचा ST पासून वंचित आहे, जो पारंपरिक आपली जी काही उदरनिर्वाह फिरून करतो त्या समाजाला ST समाजातून आरक्षण हे मिळालंच पाहिजे. या ठिकाणी या अधिवेशनामध्ये सुद्धा ज्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये अधिवेशनात 2 वेळा या समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी मी या आंदोलनाला किंवा या रास्ता रोकाला सुद्धा मी तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपली जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर आपल्या समाजाला ST समाजात कसं आरक्षण मिळेल ही भूमिका या येणाऱ्या काळात आम्ही घेऊ, एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो.